C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, तुफान गारपिटीने शेतकऱ्यांचे पीक जमीनदोस्त. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यात थोड्या वेळापूर्वी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि तुफान गारपीट झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी झाडे कोलमडून पडली आहेत. याचाच आढावा शेतकऱ्याच्या बांधावरून खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय गायकवाड यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देत तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश शासनाला दिले आहेत. C C N न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
परत एकदा जिल्ह्यात गारपीट झाली. आज मोताळा तालुक्यात तुफान गारपीट झाली, पिकांचं मोठं नुकसान झालं, जमीनदोस्त पिकं झाले. आपण शेतकऱ्याच्या बांधावरून भेट दिली, काय शेतकऱ्याच्या भावना?
नाही, हा अवकाळी पावसाने चार दिवसापूर्वी पिंपळगादेवी त्या परिसरात देखील असाच तांडव त्या ठिकाणी केला आणि आज तर त्यांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण करून कमी वेळामध्ये बोरा एवढी गार इतकी जोरात कोसळली की त्याच्यामध्ये कुठलंच पीक म्हणजे त्यात सोयाबीन, आपलं ब-, फळबाग आहेत, टमाटे आहेत, मिरची आहे, मका आहे, ज्वारी आहे, केळी आहे, सर्व म्हणजे अगदी ते भुईमुंगापासून भाजीपाल्यापासून काही शिल्लक ठेवलेलं नाहीये. अगदी या सात आठ दहा खेड्यामध्ये म्हणजे कोथळीपासून, तरोड्यापासून, परडा, शिरवा, चिंचपूर, अंतरी आणि वडगावपर्यंत सर्व शेतकरी हे आता उद्ध्वस्त झालेले आहेत. ताबडतोबीनं प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिले गेले. ज्या घरांची पडझड झाली असेल त्याचे देखील पंचनामे ताबडतोबीनं करायला सांगितले आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर शासनाला या नुकसान भरपाईचे प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली जाईल.
भाऊ, गेल्या तीन दिवसापासून जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट पाऊस होऊन झाला, प्रचंड नुकसान झालं शेतकऱ्यांचं. कसं पाहता, काय बोलताय तुमची मत?
मी स्वतः गेल्या तीन दिवसापासून आम्ही सर्व आमचे आमदार आम्ही सगळे प्रचार दौरे रद्द करून या तीन दिवसापासून दररोज दुपारच्या टायमाला मोठं चक्रीवादळासारखं वादळ, पाऊस आणि त्याच्यासोबत गारी आणि जे लोकांच्या शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक ते जवळपास शंभर टक्के या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. आजही आपण या ठिकाणी पाहतो मका असेल, ज्वारी असेल, भाजीपाल्याची पिकं असतील, फळबागा असतील, यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मोठमोठी झाडंसुद्धा त्या ठिकाणी उन्मळून पडली, रोड ब्लॉक झालेत आणि ताबडतोब हे माहीत झाल्याबरोबर आम्ही जिल्हाधिकारी असेल, जिल्हा कृषी अधीक्षक असतील, या सगळ्यांना फोनवर या सूचना देऊन तात्काळ यांचे पंचनामे करून या शेतकऱ्याचं सगळं नुकसानीचे पंचनामे तात्काळ शासनाकडे पाठवावे. निश्चितपणानं लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आमचे सर्व आमदार आणि आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करू.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.